एकीकडे आर्थिक मागासलेपणाचं आरक्षण म्हणायचं, मग दुसरीकडे शंभर शंभर JCBतनं फुलं उधळून उधळायची, तर हे हे जरा कॉन्ट्राडिक्टरी वाटतं. मला असं वाटतंय की त्यांच्या आरक्षण आंदोलनाचा फोकस हलला आहे. मनोज जरांगे यांनी जे मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलं त्याच्या आधीपासून मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे. अठ्ठावन्न मोर्चे या आंदोलनासाठी झाले आणि त्या काळामध्ये जातीय तेढ झाली नाही हे फार उल्लेखनीय आहे. आणि शांततेत ते मोर्चे पार पडले. त्या मोर्चांना मुस्लिम भावंडांनी सुद्धा अनेक ठिकाणी पाणी देणे असेल, त्याचं स्वागत करणं असेल, अशा सगळ्या गोष्टी केल्या. मराठ्यांना आरक्षण मिळावं का? तर मिळावं, नक्की मिळावं, त्याच्यात काही दुमत नाहीये. पण त्याच वेळेला ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागावा का? तर नाही लागावा, तेही आरक्षण वाचलं पाहिजे. परंतु या दोनही आरक्षणासाठी लढणाऱ्या दोनही व्यक्तींनी मला असं वाटतंय की त्यांच्या आरक्षण आंदोलनाचा फोकस हलला आहे आणि तो फोकस हलून तो व्यक्तिगत पातळीवर जी चिखलफेक चालू आहे ती अत्यंत वाईट आहे. त्यामुळे होतंय काय की आरक्षणाचा लढा जो जरांगे यांनी उभा केला होता, जे सामाजिक चळवळ म्हणून उभा राहिलेला लढा, त्याचं अधिष्ठान हरवून तो पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंटकडे जात आहे का, हे हे जे होतंय हे फार वाईट आहे. त्यातही दोनही व्यक्तींकडून जे कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट्स येत आहेत ते कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंटसुद्धा म्हणजे कमालीचे वेगळे आहेत. पण मुद्दा असा तयार होतो की एकीकडे आर्थिक मागासलेपणाचं आरक्षण म्हणायचं, मग दुसरीकडे शंभर शंभर JCBतनं फुलं उधळून उधळायची, तर हे हे जरा कॉन्ट्राडिक्टरी वाटतं. किंवा एकीकडे आम्हाला संधी मिळत नाहीये, आम्ही काही काय काम करू शकत नाहीये असं म्हणायचं, आणि दुसरीकडे आम्ही कोण आहोत, आम्ही पाटील आहोत, आम्ही पाटील आहोत, तुमची काय लायकी आहे, आम्ही तुम्हाला काम देऊ शकतो, आम्ही वाटेल त्याला काम देऊ शकतो, हे म्हणणं हे आरक्षणाच्या आंदोलनाला भरकटवण्यासारखं आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं की जे होऊ नये.
maharashtra मध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील सुद्धा जे आहे ते निस्वार्थीपणे राज्यभरात काम करतायत. राज्यभरातील मराठे जे आहेत ते पेटून उठलेले आहेत आणि सध्या जे आहे ते आपल्या समाजासाठी आर्थिक मागासलेपण जे आहे, आरक्षण मिळवण्यासाठी मराठा समाज जो आहे तो अनेक ठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत जे आहे ते खूप मोठ्या उत्साहात करतोय. मग कुठे हत्ती घेऊन येतात, कुठे शंभर जेसीबीने जे आहे ती फुलांची उधळण होते आणि हे जे आहे ते आपल्यासाठी कोणीतरी निस्वार्थीपणे काम करतंय म्हणून मराठा समाज जो आहे तो अशा पद्धतीचा उत्साह दाखवत दाखवत आहे. आणि म्हणून काही मग आर्थिक मागासलेपण जातं का? अजिबात नाही. हे कुणीतरी याचा जर संबंध जोडत असेल तर मला वाटतंय की त्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्यांचा मराठा समाजावर जी आहे ती पहिल्यापासून असलेली चीड आहे. मराठा समाजामध्ये जरांगे पाटील असतील किंवा अनेक कुणी असतील, पाटील आडनाव लावायची गरज नाही हो. मराठा हा पाटीलच आहे एवढं लक्षात ठेवा. आणि मी एक स्टेटमेंट ऐकलं सुषमा अंधारे, मी मागच्याच वेळी सांगितलं की राजकारणात अभ्यासू महिला असाव्यात पण अंधारेंसारख्या नाटकी अजिबातच नसाव्यात, आणि हेच नाटक पुन्हा पाहायला मिळालं. त्या म्हणतायत की मनोज जरांगे पाटील जे आहे तो यांचा आरक्षणावरचा फोकस हललाय. मला वाटतंय की सुषमा अंधारे यांच्यावरचा मीडियाचा फोकस जो आहे तो जरांगे पाटील आल्यापासून बाजूला गेल्यामुळं कुठंतरी प्रसिद्धीत येण्यासाठी ही धडपड आहे. आणि जरांगे पाटलांविषयी बोलण्यापेक्षा मराठा समाजाविषयी जो काय राग आहे ना तो याच्या आधी सुद्धा तुमची जी भाषणं व्हायरल झाली त्यातून दिसलेलाच आहे, परंतु या सगळ्या स्टेटमेंट मधून सुद्धा मराठा समाजाविषयी तुमच्या मनात असलेला राग जो आहे तो वारंवार जाहीर होताना दिसतोय. त्यामुळे मराठ्यांच्या नादाला तर अजिबातच लागू नका. मराठा समाजाचं आंदोलन व्यवस्थित पद्धतीनं चालू आहे, न्याय मिळेलच, परंतु तुमच्यासारख्यांनी स्वतःच्या जातीचं भांडवल करून प्रसिद्धी मिळवून दुसऱ्याच्या जातीला बदनाम करणं हे कृपया थांबवावं.
एकीकडे मागास सांगायचं आणि दुसरीकडे आडनावापुढं पाटील लावायचं. सुषमा अंधारेंची जरांगेंवर बोचरी टीका. मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता मनोज जरांगे पाटील यांनी सरकारविरोधात आक्रमकीची भूमिका घेतलेली आहे. याच मागणीला छगन भुजबळ यांनी विरोध केल्यामुळे जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्या शाब्दिक वाद सुरू आहेत. आता या वादामध्ये ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील उडी घेतली आहे. मराठा आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर सुषमा अंधारे यांनी बोचरी टीका केली आहे. जरांगे पाटलांवर टीका करत असताना सुषमा अंधारे यांनी म्हटलंय की एकीकडे मागास असल्याचं सांगायचं आणि जरांगे आडनावाबरोबर पाटील लावायचं, आर्थिक मागास असल्याचं बोलायचं आणि दुसरीकडे शंभर शंभर जेसीबीने फुलांची उधळण करायची. आमच्याकडे काहीच नाही बोलायचं आणि सभेसाठी दीडशे एकर मोसंबीची बाग तोडायची, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी जरांगे पाटलांना सुनावलेलं आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण ही भूमिका घेत असताना ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ते मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. पण हा तिढा फक्त केंद्र सरकारच सोडवू शकतं, किंबहुना मराठा आरक्षण मुद्द्याची कोंडी तिथेच फुटू शकते. मराठा आरक्षण संबंधीचा विधिमंडळाने एक ठराव पास करून केंद्र सरकारकडे पाठवावा आणि त्यानंतर केंद्र सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
आणि त्याचबरोबर मीडियाचा फोकस हटल्यामुळे असं वक्तव्य करतायत. मराठा आरक्षणावरून तृप्ती देसाई यांनी सुषमा अंधारे यांना धारेवर धरलेला आहे. आडनावापुढे पाटील लावता, आर्थिक मागास म्हणता, शंभर शंभर जेसीबीने फुलं उधळता असं म्हणत अंधारेंनी जरांगेंवर निशाणा साधलेला होता. यावरून तृप्ती देसाईंनी अंधारेंना धारेवर धरलेला आहे. त्यांचा मीडियाचा फोकस हटल्यामुळे अशी वक्तव्य त्या करत आहेत असं तृप्ती देसाई म्हणाल्यात. अंधारे मराठ्यांच्या नादाला लागू नका असा थेट इशारा तृप्ती देसाईंनी सुषमा अंधारे यांना दिला आहे. मराठे हे पाटीलच आहेत, आमच्या नादाला लागू नका असं देखील त्या पुढे म्हणालेले आहेत.